तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गाव जत्रा. आमच्या गावची गाव जत्रा म्हणजेच आज मस्त संध्याकाळी बल बिल निघते, तुम्हाला दाखवतोच. आणि तिकडे मटण बिटन तोडतात, तिकडे क्रिकेट खेळतात, त्याला पण नेऊ चला आपण तिकडं मटण तोडतात तिकडे. ए चला सगळ्यांनी बंद करा, चला ए, चला क्रिकेट खेळायला चला. आणि आमचा मेन माणूस अनेश उर्फ सोनू, ए चला चला. आता चाललो मटण तोडायला इकडं. इकडं बघताय आता समोर तोडतात. आणि पियुष आणि इकडं मटण तोडतात. किती भेटेल रात्री? एक काय दीड किलो, एक किलो. आजची बोल एकदम मजाच असणार आहे मटण एकदम खायला. गरम मसाला कुठं इथं
हा गरम मसाला, हा बघा गरम मसाला आहे. हा गरम मसाला कुटण्याचं काम चालू आहे.
गरम मसाला कुठं आता इकडे.
घेतो ना आम्ही काला मटणासाठी घेतो ना.
आणि खोबरा घेतात काल्या मटणासाठी.
हा एकदम भाजून. आणि हे अं, मिरची आहे, बेडकी मिरची आहे.
इकडे मिरची गरम करतात. ते तो म्हणजे देवीचं देऊळ सुंदर असं. चला आतमध्ये जाऊ. त्याचा गोंधळ चालू होईल देवीचा. ते गोंधळ चालू आहे मस्त देवीचा.
दुर्गादेवी माते की
जय.
जय.
गोंधळ मांडला तू गोंधळाला ये, गावचे गाव देवी गोंधळाला ये, गोंधळ मांडला तुझ्या गोंधळाला ये, गोंधळ मांडला गाई गोंधळाला ये.
गावचे दुर्गाई गोंधळाला ये. गावचे दुर्गा देवी गोंधळाला ये. गावचे दुर्गाई गोंधळाला ये. गावचे दुर्गाई गोंधळाला ये. गोंधळ मांडला गाई गोंधळाला ये. गोंधळ मांडला गाई गोंधळाला ये. गावचे पाचवा देवा गोंधळाला ये. गावचे बापूजी देवा गोंधळाला ये. गावचे बापूजी देवा गोंधळाला ये. गोंधळ मांडला ग देवा गोंधळाला ये.
देवा गोंधळ मांडीला.
जेजुरीच्या खंडोबा देवा गोंधळ मांडीला.
अरे गोंधळाला या, तुम्ही कुंकवाचा घ्यावं.
गोंधळाला या, माझ कुंकवाचं घ्यावं.
गोंधळाला या.
माझ कुंकवाचं घ्यावं.
गोंधळ मांडीला तुझा गोंधळ मांडीला.
गोंधळ मांडीला आई गोंधळ मांडीला.
गोंधळ मांडीला तुझा गोंधळ मांडीला.
मित्रांनो, तर आता सात वाजलेत आणि आपले आता बल निघलेलं आहे. म्हणजे बल म्हणजे आपला आता भूक भूता असतात ती बाकलाचं काहीतरी असं बोलतात. तिकडे बघू शकता, आता बल घेऊन आलेत पाठवून. तर इकडे बघता तर बल घेऊन आले. साईड समोर असतात. आता मित्रांनो, बल घेऊन आले आहेत. आपल्या गावाला पूर्ण गोल फेरी मारणार आहे. तसं फेरी मारून आपण आता तिकडे जाणार खाडीवर. इकडे पब्लिक पाहू शकता पाठी इकडून.
मित्रांनो, इकडे आता इथे आता खाडी सोडणार आहेत आणि इकडे तुम्ही आता कोंबडी बघता आता. तुम्ही आता बघितलं असेल इथे पिला बिला खाडी त्या करतात पुरला. आता इकडे हजेर चालू हजेर झाला आपला मटण वाटप होईल. आपण तिकडे दाखवतो तुम्हाला. बघताय हजेर होईल इथे. आता ऑफिसाच्या आलोय मटण न्यायला. इकडे बघताय सर्व कसे लाईनीत बसलेत. इंतजार की घड़ी खत्म हो गई, मटन आ गया है. नुसता खा बस मटन आता.